सिडकोतर्फे नेहमीच सर्वसामान्यांना परवडणारी घरं देण्यासाठी प्रयत्न केला जातो, मात्र यंदाची जी घरं सिडकोने लॉटरी काढली आहे ती सर्वसामान्यांना परवडणारी नाही आहेत असं सर्वसामान्यांचं मत आहे. कारण जो कार्पेट एरिया बोलले होते तो कार्पेट एरिया अत्यंत कमी असल्याचा दावा त्यांनी केलेला आहे. त्यासोबत ज्या किमती आहेत त्या सर्वसामान्यांना परवडणार नाहीत, त्यामुळे कुठेतरी सिडकोने सर्वसामान्यांची फसवणूक केली का असा प्रश्न उपस्थित झालेला आहे. ज्यांना घरं लागलेली आहेत, जे सर्वसामान्य आहेत ते आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊयात की सर तुम्हाला घर लागलेलं आहे का? का नेमके कसा घर आहे आणि परवडणार आहे का
हो, घर लागलेलं आहे. झिरो ई फोर सिक्स सहाशे तीन मध्ये लागलेलं आहे. हे सर्वसामान्याला परवडणारं घर नाही. आज सर्वसामान्य म्हटलं सिडको किंवा म्हाडा तर यामध्ये सर्वसामान्यच लॉटरीमध्ये असतात आणि मिनिमम आपण जर सर्वसामान्यांचा विचार केला तर पन्नास हजार त्याचं उत्पन्न धरून चला, मग पन्नास हजारातलं त्या उत्पन्नामध्ये पंचवीस हजार त्याचा खर्च असतो, पंचवीस हजार तो बचत करणार. आणि आज जर सिडकोनी ज्या किमती ठेवल्या वाशीमध्ये त्या चौऱ्याहत्तर लाख रुपये ठेवलेले आहेत आणि त्या पंच्याऐंशी लाखावरती जाणार आहे सगळ्या सकट. आणि मग ह्या किमती भरताना जर त्यांनी सर्वसामान्य जरी कुठून जरी तीस पस्तीस हजार रुपये जरी उभे लाख उभे केले तरी पन्नास लाखाचं त्याला कर्ज घ्यायला लागणार आहे. पन्नास लाखाचं कर्ज घेतलं तर मिनिमम त्याला पन्नास हजार रुपये हप्ता महिन्याला बसणार आहे आणि तो सर्वसामान्य पन्नास हजार रुपये हप्ता कुठनं भरणार? यासाठी हे जे सरकारने जे लादलेलं आहे ह्याच्या किमती कमीत कमी वीस लाखांनी कमी झाल्या पाहिजेत तर सर्वसामान्यांना ते जरासं परवडेल. आणि सरकारला सर्वसामान्यांचं काही पडलेलंच नाही, सरकारना फक्त धनदांडग्यांचं पडलेलं आहे. धनदांडगे आहेत ते टावरमध्ये घेत आहेत आणि सरकारने ज्या या किमती ठेवल्यात, आज ही जी सिडकोला जागा मिळते ही जागा काही विकत घेतली जात नाही, ही जागा सिडकोची आरक्षित केलेली असते, म्हणजे त्या जागेच्या किमती पण त्यात लावताय तुम्ही. जे टावर उभे करतात त्यांना किमती लावल्या जातात जागेच्या, म्हणून त्यांना ते टावर जास्त प्रमाणात विकले जातात. तर हा विचार हा सरकारने करायच पाहिजे आणि हा सर्वसामान्यांचा विचार हा आवाज पुढपर्यंत जाईल याचा विचार केला नाही तर याच्यानंतर तीव्र आंदोलन केलं जाईल, सर्वसामान्य ह्याच्या मागे उभा राहील.
तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला घर लागले का आणि तुम्हाला परवडणारं घर मिळालंय?
अ, सिडको ही संस्था राज्य शासनाच्या अंतर्गत चालणारी संस्था आहे. हिच्यावर पूर्णपणे कमांड हा राज्य सरकारचा असतो, बरोबर. तर ती जी नगर सिडको ही संस्था आणली आहे ती नगर विकास खात्यासाठी, जी की नगर वसवण्यासाठी आणलेली आहे. आणि ह्या नगर विकास अ, जे खातं आहे त्याच्यात बसवताना ह्या संस्थेमध्ये भरपूर असा घोळ होत आहे, जेणेकरून जिथे आज रेडी रेकनरचा रेट बघितला तो जर कम्पेअर केला तर त्याची प्राइस सिडकोने लावली ती डबल लावलेली आहे. सो रेडी रेकनरची तफावत आहे. त्याच्यानंतर सिडकोसाठी अ, जी अ, काय बोलतात की पूर्णपणे असं अ, जी लॉटरी काढली ती अ, आंधळेपणाने काढली, जिथे ई डब्ल्यू एसचा रेट हा एल कुठे त्या ठिकाणी एल I जीचा रेट हा चाळीस लाख आहे आणि ई डब्ल्यू एसचा रेट अठ्ठेचाळीस लाख आहे. ई डब्ल्यू एसचा फुल फॉर्म काय? इकॉनॉमिकल विकर सेक्शन. आणि एल I जीचा काय आहे की lower income group. So E W S वाला जर अठ्ठेचाळीस लाखाचं घर कसं घेईल, मग तो चाळीस लाखात एल I जी मध्ये बसतोय ना. मग हे कुठेतरी अधिकाऱ्यांना कळलं पाहिजे की ई डब्ल्यू एस काय, एल I जी काय आहे. त्याच्यानंतरचा जो भेदभाव असलेला जो एरियाचा, तो एरिया मेन्शन केलेला आहे त्यांनी की तीनशे बावीस. जाहिरातीमध्ये सगळीकडे सगळ्या गोष्टी तीनशे बावीस एरिया मेन्शन केला आहे. आणि ज्यावेळी सगळी प्रोसेस होते, लेटर येत आहेत, सगळ्यांना इंटिमेंट येते, तेव्हा एकदम सिडको फसवणूक करते की दोनशे नव्वदचा एरिया आहे. म्हणजे हे पूर्णपणे कुठंतरी सर्वसामान्य दिलेली फसवणूक आहे. त्यामुळे नक्कीच याच्यामुळे सिडकोनं अजूनही घरांचं लॉस होणार आहे. या गोष्टीचा निर्णय घेतला पाहिजे आणि नक्कीच सर किमती कमी झाल्या पाहिजेत आणि सर्वसामान्यांना परवडल्या पाहिजे.
तुम्हाला पण घर लागलेलं आहे का आणि तुमची मागणी काय आहे? नेमकी फसवणूक झाली आहे?
अ, मॅडम, मला खारकोपर येथे घर लागलेलं आहे आणि खारकोपर येथे मला घर लागलेलं आहे. अ, खारकोपर मॅडम, माझा महत्वाची मागणी आहे की मॅडम, एकाच परिसरात असलेल्या बामण डोंगरी आणि खारकोपर हाकेच्या अंतरावरती घर आहे, त्यांच्या प्राइसमध्ये मॅडम आठ लाखाची जवळजवळ तफावत आहे. ही तफावत का देण्यात आली? आणि मॅडम, अ, माझा प्रश्न आहे की तुम्ही साठ सहा लाखापेक्षा कमी उत्पन्नवाल्यांना ही घरं देताय ईडब्ल्यू एस मधून, मग मॅडम त्यांनी त्यांचं मॅडम लोनच होत नाही, तर मॅडम कशा प्रकारे तुम्ही प्राइस चाळीस लाख ठरवली? हा माझा सेकंड पॉईंट आहे. आणि मॅडम, जागा तुमच्या आहे, सर्व काही तुमचं आहे. आणि मॅडम, मग ह्याच्या अ, जर का तुम्हाला फक्त बांधकामाचं कर तळोजामध्ये तुम्हाला बावीस लाखामध्ये सव्वीस लाखामध्ये रूम परवडतो द्यायला, मग मॅडम तुम्हाला खारकोपर, कळंबोली, खारघर येथील ईडब्ल्यू एसच्या घरांना तुम्ही बेचाळीस लाख, अडतीस लाख आणि अठ्ठेचाळीस लाख ही कोणत्या आधारावरती कशावरती तुम्ही देताय? जर मॅडम नुसती तुम्हाला घरं द्यायची आहे आणि नंतर ना तुमचं लोनच होत नाही, त्याच्या अभावी आम्हाला घरं कॅन्सलच करावं लागेल. मग मॅडम हे सर्वमध्ये मॅडम एवढे दोन आणि सहा महिने मॅडम डॉक्युमेंटेशन करतोय, एवढे आम्ही जीवाचं कष्ट केलं आणि ते डॉक्युमेंट त्यांना सबमिट केलेत, मग मॅडम ती घरं आम्हाला घ्यायचीच नाही तर मॅडम तुम्ही ही स्कीम काढता का? आणि अजून एक मॅडम माझा हा पॉईंट आहे की मॅडम हे जे घराचे भरपूर जणांना तीनशे बावीसचा मॅडम एरिया सांगितला आणि मॅडम प्रत्यक्षामध्ये दोनशे ब्याण्णवचाच मॅडम फक्त एरिया देण्यात येतो. मॅडम हे आमच्यासोबत मॅडम पूर्णतः अन्याय आहे. आणि अजून एक हा पॉईंट आहे की आज आम्हाला कन्फर्मेशन लेटर आले, त्याचे आम्हाला पंच्याहत्तर हजार भरायला लावलेत मॅडम, ते तात्काळ यांनी स्थगित करावे, जर नाही केलं तर यांना सहा हजारचं मॅडम आम्हाला पेनल्टी मारतात. हा पाच हजार रुपये जीएसटी पकडून पाच हजार आठशे रुपये मॅडम आम्हाला, म्हणजे सहा हजार रुपये मॅडम आमचे हे सुद्धा मॅडम आमचे लॉस आहे. आणि जे पंच्याहत्तर हजार भरायचे मॅडम ते तात्काळ थांबवावे. याची प्राइस आहे साधारणतः मॅडम एक तुमच्या आमच्या इन्कमनुसार तीस लाखाच्या किंवा जे आर्थिक बजेट आहे पंचवीस ते तीस लाखाच्या याच्यामध्ये त्यांनी द्यावी, माझी मागणी आहे. एक तरुण म्हणून मी चोवीस वर्षाचा आहे मॅडम, तीस वर्ष मॅडम कर्ज भरायचं मॅडम, तर मराठी माणसाचा विचार केला पाहिजे. नक्की या घराच्या प्राइस तुम्ही कमी करताल ही आशा बाळगतो.
नक्की सिडकोने तुमचा विचार केला पाहिजे. तुम्हाला सुद्धा घर लागलेलं आहे आणि तुमची नेमकी मागणी काय आहे?
मला घर खारघरमध्ये लागलं आहे. खारघरचं जे नोड आहे सेक्टर चौदाचा बस डेपोचा, तो ईडब्ल्यू एस धारकांसाठी आहे. ईडब्ल्यू एसचं डेफिनेशन आपण बघितलं तर सहा लाखाच्या खाली उत्पन्न आहे. तर सहा लाख ज्या- ज्याचं उत्पन्न आहे सहा लाखाच्या, तो अठ्ठेचाळीस पॉईंट तीस लाखाचं घर कसं घेऊ इच्छितो? आणि दुसरा एक मुद्दा म्हणजे त्याला लागूनच हिंदू बांधवांची स्मशानभूमी आहे, म- मुस्लिम बांधवांची कब्रस्तान आहे. तर भरपूर लोकांची धारणा अशी झाली आहे की अठ्ठेचाळीस लाख भरून आम्ही अशा ठिकाणी राहायचं काय? तर सिडकोनी पण हे गृह धरलं पाहिजे की घेणार तरी कसं, कारण एवढं लोन आहे. आणि दुसरं म्हणजे सुरुवातीला तीनशे बावीस एरिया सांगितला, आता सांगतात की दोनशे ब्याण्णव, एक एक गोष्ट. आणि दुसरं खाली एक बस डेपो पण आहे, म्हणजे एक प्रकारे सिडको त्यातून उत्पन्न पण कमवते आणि रेसिडेन्शियल पण ठेवते. मग सिडकोचं उत्पन्न पण चालू आहे, रेसिडेन्शियल कडून पण एवढं उत्पन्न घेणार, तर सिडकोने हे ठरवलं पाहिजे की बाबा सर्वसामान्य घरं परवडतील. नाही तर सिडकोने आधी डेफिनेशन काय दिली, सर्वांची स्वप्न पूर्ण होतील अशी घरं, पण सगळ्यांची स्वप्न नुसती स्वप्नातच राहतात. आता जेवढ्या उन्हाच्या झळा लागत नाही तेवढ्या सगळ्यांना किमतीच्या झळा लागल्यात. तर सिडकोने हे दुर आणि सिडकोचे सर्व अधिकारी सुशिक्षित आहेत, सगळे I S officer आहेत, सर्वांना पण हे माहिती आहे, त्यांना पण प्रॅक्टिकल विचार आहेत, पण त्यांनी हे कृतीत आणलं पाहिजे आणि सर्वसामान्य घरं परवडतील असे त्यांनी घरं किमती कमी केल्या पाहिजेत. कमी कमी वीस टक्के तरी सर्वांच्या घरी किमती केली पाहिजेत आणि सर्वांची स्वप्न त्यांनी साकार केली पाहिजे.
नक्कीच तुम्ही पाहू शकता सर्व जे नागरिक आहेत त्यांनी आक्रोश व्यक्त केलेला आहे की त्यांच्या ज्या मागण्या आहेत, घरांच्या किमती आहेत त्या कमी झाल्या पाहिजेत आणि त्यामुळे आता सिडको यावर काय भूमिका घेते हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. Ritam मराठीसाठी मी आकांक्षा देशमुख, मुंबई.